कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यांना? तुम्हाला माहिती आहे तुमची पण गडबड आहे आणि माझी पण गडबड चालू आहे, पण ना मला पण आज वेळ बोलायला वेळ नाही. आज तर एक आपला पहिला पहिला म्हणजे नवरात्रीचा पहिला दिवस आणि उपवास असल्यामुळं तरी पण गडबडीमध्ये एक तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते, कारण का मी ह्या आठवड्यात एवढ्या उचापती केलेत ना, एवढ्या उचापती केलेत ना, आणि एक लय मोठा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तो तुम्हाला मी सांगते मी काय निर्णय घेतलेला आहे आणि कशासाठी मी पायतान घ्यायला गेले ते.
पिंक आहे, ब्लॅक नाही.
सर, मी बोलतो ते.
करू कट?
त्यांच्याकडे जा.
हा.
मोठा निर्णय आईला, मोठा निर्णय काय? मोठा निर्णय म्हणजे मी काय दुबईला नाही चालले. आपलं सहज आपलं जरा जरा गोल मटल, जरा तोंडाचं टेडी बिअर झालाय हो, म्हणजे जरा वजन वाढलंय हो. आता लगेच म्हणाल की Nilam कुठं तुझं वजन वाढल्यासारखं वाटतंय. अरे माझी उंची 5 फूट 6 इंच आहे, त्यामुळे माझा सगळ्यात मोठा फायदा हे आहे की माझं वजन वाढलेलं तर कळतच नाही, आणि सगळ्यात मोठं नुकसान हे आहे की वजन कमी झालेलं पण कमीत नाही. मग किती मी मरमर करू नाही ना, वजन कमी केलं तरी कुणाला कळत नाही की मी बाबा बारीक झाले. आणि आता हो, डोळ्यात पुढे येतं की पहिल्यांदा वजन कमी करायचं म्हणल्यावर ना जिम नाही, मी जिम वगैरे काय नाही लावणार आहे. मी मस्त डान्स करत करत वजन कमी करणार आहे, नाचत गात हसत खेळत. म्हणजेच मी झुंबा लावलेला आहे. हो, मी झुंबा लावून 4-5 दिवस झालेले आहे, पण मी व्हिडिओ टाकायचा राहून गेलो हो. आता काय झालं माहिती आहे का, आता झुंबा करायचं म्हणल्यावर पायतान तर पाहिजे, म्हणजे आपलं शूज हो. तर मी गेलो दुकानात, तर दुकानात तिकडे 1000 रुपये म्हणत होतं. आई शपथ, आपल्याला कसं स्वस्तातला माल मस्त नाही, काय ते ते रस्त्यावरचा माल, रस्ते का माल सस्ते में, असं आपल्यावर ते आहे ना, आपण मिडल क्लास माणूस आहे ना, म्हणून गेलो बाबा तिकडं 400 रुपयाचा आपला बूट आणला. आता हे फॅड किती महिने राहते सांगू शकत नाही, 2-3 महिने राहिलं आणि उतारलं तर तो पायतान पडून राहायचं. म्हणून म्हटलं चल घेऊन टाकूया स्वस्ताने मस्त. आणि गेलो तर टी शर्टचा ढीग, आई शपथ, स्वतःला पैलवान झाल्यासारखं वाटायला लागलं ना, कारण का माझं वजन सगळं बघा हाताच्या दंडामध्ये आणि पायांमध्येच वाढतं. शपथच असं ना स्वतःला असं गालाचं तोंडाचं ना असं अस्वल गुबगुबी ते असं ना गुबुगुबू गोंडस गोंडस असं मस्तपैकी तोंड, हा वजन वाढले तरी पण आपण भारीच दिसतो, त्यात काय प्रश्नच नाही. पण ओव्हर कॉन्फिडन्स येऊन द्यायचा नाही हो, शेवटी मेंटेन राहिलेलं बरं. आईला मंडळी वाटतंय की नाही पैलवान, आता कुस्तीमध्येच उतारलं पाहिजे हे दमनादन. आता स्वतःशी ठरवलंय, स्वतःला प्रॉमिस केलंय, Nilam एका महिन्यात 1 किलो तरी वजन कमी झालं पाहिजे. लई कमी झालं काय, आपण 2 किलो कमी करू टाकूया. हां हां, 2 किलो वजन कमी केलं पाहिजे. स्वतःच्या थोबडा बघून आहे ना प्रॉमिस केलं, आता बघूया कितीपर्यंत जाते. बघा आज मी वजन केलं, रात्री वजन केलं आणि मला दुसऱ्या दिवशी जायचं होतं, तर मी वजन केलं तर आयुष्यभर डोक्यावर कपाळावर हात मारून घेतला, 69.40 किलो माझं वजन. आयुष्यभर झोपली होतीस का काय Nilam एवढ्या दिवस?
ते 5 ते 7 किलो वजन कमी करायचं आहे.
एवढं मी मग बोलले तर कारभाऱ्यांनी डायरेक्ट पलटीच मारली. म्हणजे nilamवर विश्वासच नाही, असं कधी होऊ शकत नाही. चॅलेंज लागलं nilamचं, हे गाला आतमध्ये घालून दाखवणार म्हणजे दाखवणार. आता झाली अशी गंमत. पहिला दिवस होता म्हणजे म्हणून कारभारी सोडायला आले. का का ते सांगतो, कारण का मला इथनं 20 ते 30 मिनटं चालत जायला लागतं. आमच्या इकडं जवळ जिम आहे, झुंबा क्लास जवळ नाही, मला दुसऱ्या एरियामध्ये जायला लागतं. आणि काय झालं माहिती आहे का, मी जो जिथं क्लास लावला आहे ना तो जरा हाय लेवलचा आहे. म्हणजे आम्ही इकडे गल्लीत राहतो आणि तो आहे ते सोसायटीवाल्या माणसांचं तिकडं आहे ना, त्यामुळे जरा कसं तरी वाटत होतं. आणि मला नवीन ठिकाणी जाताना लय भ्या वाटतं बघा, जबरदस्त भ्या वाटतं. म्हणजे ना मी अशी किती पण बडबड बडबड म्हणजे तोंडाचा पट्टा चालू असतो, पण समोर जेव्हा अनोळखी माणसं येतात, जसं काय माझं तोंड शिवल्यासारखं मी गप्प राहते. जसं काय माणूस म्हणाल की बाबा हिला बोलता येत नाही, ही मुकी आहे का काय असंच. पण बघा ना एरिया बघा ना कसला जबरदस्त हाय क्लास एरिया आहे, त्यामुळे जरा धाकधूक धाकधूक. तशी मी तुम्हाला सांगते, मी पहिला पण झुंबा क्लास लावलेला आहे, पहिले पण मी डान्सला येत होती, पण मी 2-3 वर्षापूर्वी येत होती. काहीतरी माझ्या मेडिकल कारणांमुळे मला डॉक्टरांनी बंद करायला सांगितलेलं, मी ते बंद केलेलं होतं. पण आता बघा ना माझी जीवाची नुसती घालमेल घालमेल चाललेली होती आणि शेवटी मी क्लासमध्ये पोचली. तर हा आहे असा आमचा झुंबा क्लास. नंतर कधी माझी ओळख झाली ना, मी नंतर पूर्ण आतमधून कसे डान्स असतात काय असतात सगळं काय तुम्हाला दाखवेन, कसं एक्सरसाइज असते ते. पहिलाच दिवस होता, मी कोणाला ओळखत नव्हती, कोण मला ओळखत नव्हते, त्यामुळे मी एकदम गपचूप एकटी कोपऱ्यात बसलेली होती, कानात कॉड घालून गाणी ऐकत ऐकत डान्स बिन्स सगळं काय एकदम व्यवस्थित जबरदस्त. आणि पहिला दिवस असल्यामुळे एवढी दमलेली ना, लय थकलेली बाबा. आता घरी पण मी माझी एक्सरसाइज चालूच असायची, पण आपली घरची एक्सरसाइज कशी 2 दिवस करायचं आणि आठवडा बंद, म्हणजे कंटिन्यू रोज चालूच नसायचं. पण काय मज्जा आली, 1 तास जबरदस्त डान्स बिन्स लय भारी केलं आणि एवढं मनसोक्त झालं ना. आणि बाहेर आले तर एक तर घामाने भिजलेली आणि बाहेर आले तर पाऊस चालू झाला. पण कसं वाटत होतं मला ना नवीन ठिकाणी लय ऑकवर्ड वाटतो, म्हणजे मी कोणाशी लवकर नाही मिक्स होत, जोपर्यंत ओळख होत नाही ना तोपर्यंत मी लवकर कोणाशी मिक्स होत नाही. त्यामुळे चला हळूहळू ओळख होईल तसं मी तुम्हाला पण दाखवेल जाईन की काय आहे कसं आहे सगळं काही तुम्हाला दाखवेन. ही झाली माझी हसरी बाजू, म्हणजे मी हसत खेळत कशी जगते. पण माझी दुसरी बाजू पण आहे जी इमोशनल, ती मला सहसा कोणाला दाखवायला नाही आवडत, मला कोणासमोर रडायला नाही आवडत. पण ही गोष्ट तुम्हाला मी मुद्दामून सांगते. आत्ताच आपला पितृपक्ष पंधरवडा चालू होता, आता सगळ्यांच्याच घरी कार्यक्रम असतात, आता कसले असतात ते तुम्हाला माहिती आहे. तसंच माझ्याही घरी म्हणजे माझ्या माहेरी, आता जे जुनी माणसं सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे की मला मम्मी नाही आहे. मग आता ते आज मम्मीचा अविधवा नवमीचा कार्यक्रम होता आणि प्रत्येक वेळेला माझे माहेरची माणसं मला सुहासीन म्हणून जेवायला बोलवतात. मग ते आपलं असतं कार्यक्रम, सगळे आवडीचे पदार्थ बनवणे, परत ओटी भरणे, पाय धुणे, हळदी कुंकू लावणे, ते सगळं काही झालं.
सगळं काय झालं. तुम्ही मला कायम बोलता ना की nilam तू एवढी खुश का असते, हे एकच कारण आहे की मी एवढी खुश का असते, माझी मम्मी. कारण का मी 4 वर्ष ना मी अक्षरशः नरकातून काढलेले, खूप वाईट परिस्थितीतून काढलेले आहे. मम्मी वारली तेव्हा मी फक्त 10वीला होते, 14 वर्षाचे होते. माझ्यापेक्षाही माझा भाऊ लहान होता. मम्मी वारली, डिप्रेशन, टेन्शन, कोण नातेवाईक विचारत नव्हते. माहेर म्हणजे आजोळच्या माणसांनी सोडून फक्त जे जवळ होते ते स्वार्थासाठी जवळ होते, कोणी मदत केली नाही. परत भाऊ माझ्यापासून लांब राहिला, त्याला शिक्षणासाठी गावाला पाठवलं, माझं शिक्षण थांबलं. पप्पा रिक्षावर चालवत होते, पप्पा एकटे पडले. आणि माझे नाही तर एकांचं फक्त एकच, हां आता हिला मम्मी नाही, हिचं लग्न करून टाका, हिचं लग्न करून टाका. अरे माझं वय काय, लग्न करून टाका काय, माझ्या इच्छा अपेक्षा काय आहेत का नाही, पण काहीच नाही. अगदी 4 वर्ष नरकात काढले. ते 4 वर्ष माझे परत येणार आहे का मी रडत बसल्यावर? ती मी माझे 4 वर्ष किती वाया गेले. मग एक क्षण, 4 वर्ष सोडा, आत्ता एक क्षण आपण गेलेला तो क्षण परत येतो का? कधी आयुष्य संपल ते सांगू शकत नाही. माझी मम्मी वारली फक्त 37 वर्षाची होते. लग्न झालं तिचं 17 वर्षात. तिला पहिली मुलगी मी झाली 19 वर्षात, दुसरा मुलगा झाला 21 वर्षात. काय तिचं आयुष्य, काय ती जगले. नंतर आजार पण मागं लागलं, येईल का परत ते आयुष्य? मग
बाप्पा बाय बाय.
आता नक्कीच भाऊ आणि मी, आम्ही दोघांनी एकमेकांना चांगलं सांभाळलेलं आहे. त्याचाही संसार चांगला आहे, माझाही संसार चांगला आहे. त्यामुळे आमचे पप्पा खुश आहे आणि म्हणून आमची मम्मीही खुश आहे. प्रत्येक वेळेला तेच रडगाणं सोबत ठेवायचं नसतं, चांगल्या गोष्टीही सोबत घेऊन जायच्या असतात. चला तर ह्यातून पुढे निघूया. आम्ही निघताना आमच्या कारभाराची गाडी बंद पडली, ती भावाने सरळ करून दिली. हे आमचा कायम असंच असतं, घरातनं बाहेर पडलं की काही ना काहीतरी पनवती लागते. आता तुम्हाला मी पहिलंच सांगितले की माझा हा व्हिडिओ पूर्ण आठवड्यात मी काय काय राडा केला त्याच्याशी संबंधित आहे. आता एक झालं, दुसरं झालं, आता हा तिसरा पार्ट. आता दसरा आलाय तर म्हणलं साफसफाई तर केलीच पाहिजे. आई शपथ, साफसफाई करायचं म्हणल्यावर नको नको वाटतं, पण सणवार आले ते बायकांच्या अंगात असली तरतरी नाही, असली एनर्जी कुठून येते काही कळत नाही. ते साफसफाई कोणा कोणा साफ केल्याशिवाय राहत नाही. आता हा व्हिडिओ तर मी कालच टाकणार होती, पण आपल्या काल पहिल्यांदा पहिला दिवस होता ना, काय माझ्या आज बोबडी वळते, पहिला दिवस होता, पिवळा कलर होता, त्यामुळे त्या धावपळीत माझा हा कालचा व्हिडिओ पोस्ट करायचा राहूनच गेला. सुरुवात केली. आता हे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं, हे आहे ना, हे आपल्या मी स्वामींच्या मठातून घेतलेलं आहे. ह्याला पिरॅमिड बोलतात. मग ह्याच्यामध्ये ना वास्तुक शांतीसाठी, वास्तुक शांती नाही हो, म्हणजे घरात काहीतरी वास्तुदोष वगैरे असलं ना, ते दरवाजा चौकटीच्या वरती लावतात, ते चांगलं असतं म्हणून मी लावलेलं आहे. मी नाशिकवरून आणलेलं होतं, पण काय कचरा पडलेला घरात.
आता आमच्या मिनीला पण आंघोळ घालायला. ए मिनी, जरा काम बिम कर की काय नुसती खात्यास बसून.
मदत करायला आपल्या बारक्या सासूला घेतलेली. आता हे बोर्ड साफ करायचा, करंट बिरंट लागून ढगात डायरेक्ट जायना म्हणून मला त्याचं टेन्शन आलेलं, म्हणून डायरेक्ट स्विच ऑफ करून बटणं साफ केली. बघा पंखा पण लागलीच, त्या पंख्याच्या वरती एवढ्या का जाळ्या होतात, त्या पंख्यामध्ये बारीक बारीक का कचरा जाऊन बसतो, मला काही कळत नाही बाबा. नको नको वाटतं ही साफसफाई.
काय?
वापस.
कसं तुनी पण केलेलं.
टडा. आता आता झालं का पुसून? कारण त्याच्यावर परत घाण उडल त्याच्यावरती. अरे कसं बरं माझं पिल्लू मला आई टुकल्या पिटुकल्या हातानं मदत करू लागते बघा. ते होतं म्हणून माझं काम अर्ध हलकं झालं बघा. आणि हे तुमच्यासाठी व्हिडिओ करण्याच्या नादात मला कामाला एवढा उशीर लागला ना, सकाळी काम काढलेलं माझं संध्याकाळी 5 वाजेपर्यंत काम चालू होतं. बाबा मी एवढी थकलेली ना, एवढी थकलेली, पण ह्या हातात कोण, खरं सांगते साफसफाई करताना कोणतरी हातात द्यायला घ्यायला असलं ना, लय बघा लय काम सोपं पडतं. मी काय म्हणतोय, कोर्टात जाऊन एक नाही एक केसच द्यावी, म्हणजे एक काहीतरी अर्जच द्यावा की ज्याच्या नावावर घर आहे की नाही त्यानंच घराची साफसफाई करायची, नाही तर काय घर एकाच्या नावावरून साफसफाई करते दुसरं, हे कुठलं गणित आहे राव. बघा बरं घरात किती पसारा पडतो. आणि ही आमची मिनी मॅडम एक नंबरच्या आळशी कशी बघा कामचोर आहे, तंगडं वरती करून पडल्या, तिला उचलून आपटली ना, म्हणलं काम ना धंदा धरणीला भार होऊन बसले. निंजा टेक्निक शॉर्टकट. अरे <laughs> इकडे इकडे निघाले हो, इथं ह्या साईडला. हा बरोबर. हा ही बघ किती निघाली, दाखव व. ही एवढी सगळी कशाने काढली, दाखव काडी, काडी दाखव. खराट्याच्या काडी निघाले घाण. होय, किती निघाली भारी भारी. धर आता हे पकड. काय इथं काय झालं, ह्या आमचा सोफा आहे ना पाक जमिनीला चिटाकलाय, तिथं झाडू बिडू काहीच जात नाही. आणि त्याच्या खालीच नेमकी केस, केसांना जागा कुठली असते बघा, एक कपाटाच्या खाली, बेडच्या खाली, कोपऱ्या कोपऱ्यातनी केस जाऊन बसते, ती काही निघत नाही. मग आम्ही काय केलं, खराट्याची काडी आणली बघ ह्या आपल्या बारक्या सासूनं, आणि काय त्यानं डोकं लावलं, सगळा कचरा बाहेर पडला. आणि ही केस बघून मी एवढी शॉक झाली ना, अजूनपर्यंत माझा टकला कसा पडला नाही. माझ्या घरात किती केस घावत असतील दिवसाची, नाही म्हटलं तर लाखभर केस, एवढे जर पैसे घावले तर आतापर्यंत मी करोडपती झाले असते. करोडपती पण बोलायला येईना झाले, त्यापेक्षा मी गरीबच बरे. शी बाबा. हा हा दाखव. अगो बया, आमच्या दक्षाची बॉडी बघा. इथं दाखव, इथं. हा दाखव आता. आले आले आले, डबं उचलून उचलून आले आले. पडतंय का? आताच बॉडी दाखवली.
कसलं ग भारी माझं पिल्ल आहे, मला म्हणतंय कसं बघ, मी तुला मदत केली ना, डबा बिबा उचलू लागतो म्हणून माझी बॉडी झाली बघ बॉडी, आणि दाखवतोय पण कसा बॉडी.
व्हेरी गुड. आता पटकन वरण फोडणी देते, जेवून घ्या, अर्धा राहिलेला नंतर. ओके.
अरे मंडळी तुम्हाला सांगायचं राहिलं, माझा एक इंस्टाग्रामचा व्हिडिओ व्हायरल झालाय की न सखीनं, तुम्ही बघितलं का नाही? मला कळणं झालं. तुम्ही इंस्टाग्रामवर आइए ना पधारिये ना, आपका सहर्ष स्वागत होगा रे. अरे बघा 1 मिलियनपर्यंत पोचलाय तुमचा यो, तुमचा नाही हो माझा व्हिडिओ. जावा लवकर लवकर Nilam Kumbhawade ला इंस्टाग्रामवर फॉलो करा.
धर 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 जा.
थ्री मोरया.
गणपती बाप्पा बाहुबली.
मेन कामाला हिथनं गणपती बाप्पा केला बघा. आणि ह्यो कपाट काढताना मला बाहुबली झाल्यासारखंच वाटतं. एक तर हे माझ्या सासूबाईचं कपाट आहे आणि हे कपाट आहे 30-35 वर्षाचं जुनं, तरी पण बघा ना एकदम कसं ठणठणीत कसं माझ्या सासूबाईनं जपून ठेवले. त्यामुळे ह्याचा एक जरी खिळा निघाला तर सासूबाई माझा सगळा खुळखुळा करून टाकणार आहे, एकदम खडाम खडाम. त्यामुळे मला ह्या कपाटाला एकदम जपून वापरायला लागतं. काय झाले माहीत आहे का, हे कपाट आहे जर्मलचं. आता बघा असल्या क्वालिटीचं कपाट पण भेटत नाही, स्टीलचे कपाटं बघायला भेटतात आणि हे सासूबाईचं आहे जर्मलचं. मग त्यामुळे पहिल्यांदा मला ह्याला एक साईडला सगळं घाण काढून ह्याला हळुवार पण एकदम प्रेमानं लाडीगुडी लावून गुलाबी I love you जानू, I love you Babu, तूने खाना खायात क्या असं बोलत बोलत त्याला आरामात गल्लीच्या बाहेर आणलं. हो तुम्हाला तर माहिती आहे आम्ही चाळीत राहतो, मग काय साफसफाई करण्यासाठी ते कपाट आहे ना धुण्यासाठी गल्लीतच आणलं.
करू बंद. हा.
तर तुम्ही लोकांनी आमची शॉर्टमध्ये गल्ली बघितलीच असेल. पटापट कपाट धुतलं आणि सुकवायला आणून पुसून पिसून असं ठेवलं. आता मला डबे घासायचे, ते डबे घासून झालेले होते, अर्धे घासलेले होते अर्धे. आता थोडं थोडं व्हिडिओ काढत होती हो. या व्हिडिओच्या नादात मला लईच म्हणजे खरं सांगू का, हा जर मी व्हिडिओ नसताना काढला ना माझं 2 तास अगोदर काम झालं असतं. सारखा तो कॅमेरा पकडा, हात पुसा, पॅन्टला हात पुसा, टी शर्टला हात पुसा, साबणाचा हात, कशाचा हात, लय बेकार बेकार वाटत होतं बघा. भांडी आपली सगळी घासून झालेली आणि आपले हे बघा सगळी भांडी साईडला राहिली आणि स्वतःचाच कप कसा धुतलेला दाखवतोय.
यार. खालून राहिलं. यार.
उगाचच मी ह्याला बारकी सासू म्हणत नाही, माझ्या कामात कशी खोट काढते बघा. ही उभा राहतोय बाजूला, इथं साबण राहिला, तिकडं धूळ राहिली, इकडं असं राहिलं, तिकडं का कचरा पडलाय, असं करतं ग हे मला पिल्लू. म्हणून मी त्याला बारकी सासू मुद्दामून त्याला बारकी सासू बोलते. एक सासू म्हणजे मेन सासू गावाला राहिले पण त्याची सावली इथं ठेवून गेल्या. गुड गुड काय डन. सगळं काढून घासून बिसून झालं खरं, पण आता ह्यो पसारा परत गोळा करून परत कपाट लावायचं होतं. आणि ह्याला आज झालंय काय मला, ह्यो मला आज सोडून अक्षरशः बाहेर गेलाच नाही. त्याला मी काय काम सांगत नव्हते, काय सांगतच नव्हते, त्याचं सारखी मध्ये मध्ये लुडबुड लुडबुड. कपडा घेतलाय खांद्यावर, झाडू घेतलाय डोक्यावर, मी हे करू इम्मी, हा तुम्हाला इम्मी बोलतो, इम्मी मी ते करू, इम्मी मी हे करू. अरे बाळा बस की रं, माझी एनर्जी पाक लॉस झाली, तू तरी बस. एक ये मस्तपैकी तांब्या थंडगार पाणी प्यालो, भाकरवड्या 2 होत्या कारभाऱ्याने आणलेलं पॅकेट, त्याला 2 दिलं, मी 2 खाल्लं. आणि परत आम्ही चार्जिंगला लागलो नाही लागलो असा धडाधड कामाला. सगळ्यात पहिल्यांदा गल्ला खाली केला, काय पार्टी बिर्टी करायला जात नाही, बिना कामाचे 2 गल्ले पडलेले, एका गल्ल्यातच सगळं पैसे करून टाकलं.
हा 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 कसं असतं असतं कसा?
हा.
अर्धा ह्या व्हिडिओच्या नादामुळे माझा टाइमपास होत होता आणि अर्धा ह्या चिमण्यामुळं. एखादी वस्तू गावली की हे काय आहे, ते काय आहे, त्याचं काय करायचं, मग ते इथंच का ठेवले, मग तिथंच का ठेवले, आयुष्यपत. आणि सगळ्यात बेकार मला तारावरची कसरत काय वाटते माहिती आहे का? कपाटावरती पेपर हातरणे. असं वाटतं तिथंच हांतरून टाकून गप झोपावं ढाराढोरपणे. काय हिशोब त्या खाच्यामध्ये ना ते पत्रात पेपरच घुसत नाही. कसं तरी त्यांच्यामध्ये कुस्ती पैलवानबाजी करून नाही का नाही पेपर एकदाचा हांतरलं. आता मी तुम्हाला सांगायचं राहिलं माहिती आहे का, आमच्या गणपती बाप्पाला येऊन किती, आता गणपती बाप्पा येऊन 25 दिवस झालं का नाही, काय भेटले बघा, गणपतीचा शिता भेटलाय. एक काहीतरी 1 किलो साखर, 1 किलो रवा, 1 किलो चणा डाळ आणि 1 किलो लिटर, किलो असतं को लिटर, हा लिटर काय ते असतं ते असतं त्याला भेटलंय हो. असं सगळा शिदा भेटलाय. आता ह्यो भेटला आणि दसऱ्याचा भेटणार मला वाटते दिवाळीमध्ये. जाऊ दे, भेटला तर भेटला, बाबा आशीर्वाद लागू दे ज्यानं कोणी तर शिदा पाठवलाय त्यानं. पसारा बघा सगळा आवरायचा आहे. वाजायला आलेले 2 कारभारी येणार होते लवकर, मग जेवणाला टाइमपास नको व्हायला म्हणून फक्त वरण भात केलेलं होतं. आता डबं फक्त पटापट लावायचं होतं.
तुला सांगायला पाहिजे 3 वाजता कॉल करून, बाबा मला 20 मिनिटं अर्धा तास लागेल म्हणून. बरोबर 3ला कॉल केला म्हणजे तुला.
इकडं माझी सकाळपासून गडबड चालू आहे. माझं काम आवरलं नाही आणि कारभारी जेवायला पण आले. आले ते आले फोनवर बोलत बसले. बाबा कसं व्हायचं काय माहीत. आता पटापट पटापट हात चालवलं पाहिजे. आत्तापर्यंत 50च्या स्पीडनं चालणारं काम 120च्या स्पीडनं चालवत होतं कारभाऱ्याच्या भीतीमुळं. तसे तर मी हातानंच कपडे धुते, पण बेडशीट वगैरे मशीनला लावते. ह्या मिनीबाईला पण टाकलं, म्हणलं जा तू पण आंघोळ करून ये, दिवाळी आली दसरा आली, आंघोळ तर केली पाहिजे ना माणसानं, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही. तशी ती तंगडवर करून गेली आतमध्ये. होय बाई मी येते आंघोळ करून. आयला ती हे सगळं राहिलं आणि सगळ्या शेवटी हांतरुणामध्ये ही रजई राहिलेली. हो लोद्या एवढा मोठा आहे ना, तो निघता निघत नाही, आपटून आपटून नुसता जीव घायला येतो बघा. त्याचा काय आपण व्हिडिओ केला नाही, नाही तर बाबा अजून वरडा बसला असता. पाक सगळी साफसफाई झालेली होती. आता संध्याकाळच्या टायमाला ना मला ना तोरण बदली करायचे होते. हे गावावरून होते का तोरण आणलेले, गणपतीच्या वेळेला गावाला गेलेलो शेडगेवाडीवरनं घेतलेले. इथं 100ला जोडी भेटते, मी गावावरनं 40ची जोडी म्हणजे मी 80 रुपयाच्या 4 आणलेले तोरण.
आणि दादा इमीकडे जा आणि इमीकडे जा.
रात्रीचे 12 वाजलेत आणि हे जावचा बिरमोठा अजून झोपलेलाच नव्हता. एवढ्या रात्र झाले तरी गल्ली गल्लीतनं फिरत होता. येऊन बसला, म्हणलं चल तेवढाच टाइमपास झाला. तोरण वगैरे लावून झालेलं ना, आपली बारकी सासू झोपलेली हो. हे बिरमोठा फिरतोय आणि माझं पिल्लू झोपलेलं होतं. आता हे बाहेरच्या चौकटीला तोरण लावायचं होतं. पहिल्यांदा लावलं, पण मला ना बाहेरच्या चौकटीला एवढं काय आवडलं नाही, म्हणजे असं उठून नव्हतं दिसत. आता काय दिवाळी आली म्हटल्यावर असं जरा चांगलं असं झागूर मागूर असलं म्हणजे सगळ्या गोष्टी कशा चांगल्या वाटतात का नाही, पण मला ते आवडलंच नाही. म्हटलं आता काय करावं.
ए टकले, हा काय करतोय?
हे होतोय.
हे तोरण टोलन. ए थांब थांब, घंटी घंटी अजून एक घंटी. अहो, ही तुटली. थांब, तुटल तुटल तुटल. दादडिया, माझा दादा बघ कसा गोड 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 झोपलाय टकुचवाला.
काय काय तोरणाला रिंगाच नव्हत्या, ते कारभारी लावत बसलेले. नंतर मला आठवलं की दुसरी आयडियाच आठवली. मी अजून एक घेऊन, म्हणजे ते तोरण नाही हो, दरवाजाच्या ते चौकटीला बाजूला लटकवतात ना, काय बोलतात त्याला, लटकनच बोलल्या. हे मला अजून एक घावलं. आणि अजून काय भारी बोलतात ना, सोने पे सुहागा. एक तर रात्री 12 वाजलेले आणि आमचे भाऊ म्हणजे माझे दिरवो येताना पिझ्झा घेऊन आले. मग काय, रात्री 12 वाजताच आमची पिझ्झा पार्टी झाली. हे आपला दक्ष बघा कसा झोपतनच उठलाय पिझ्झाचं नाव घेतल्यानंतर.
देत नाही, लय महाग असते.
हवाला.
हा, हे मिनिट नाही बेटा.
तर मग हे आमची रात्रीची अशी भारीपैकी मस्तीपैकी पिझ्झा पार्टी झाली. एवढं सगळी साफसफाई झालेली होती. थोडंसं किडूक मिडूक कोपरा, ह्यो कोपरा त्यो कोपरा जरा जरा राहिलेला होता. हे नवीन पाय पुसायचं आणलेलं बघा, नाही का, आता नाही आणलेलं, मागच्या महिन्यातच आणलेलं. मला ते 120 रुपयेचं 90 रुपयाला दिलेलं आहे. भारी वाटलं बघा. सगळ्यात शेवटी थोडा किचनचा तो किचनचा किचन कट्टा नाही हो, किचनच्या कडे वरची भिंत आहे ना ती साफ करायची राहिलेली. किचनवर चढलो, असं वाटलं कुठला डोंगर चढून राहिलाय. सगळं कोपरा साफ करून झालेला. बास, आता फक्त ह्याच्यात तोंड बघायचंच बाकी होतं. एकदम आरशासारखा चकाचका चमकत होता.
टीव्ही बीव्ही एकदम चकाचक दिसलं पाहिजे. काय आज तोंडाची आंबाबाई जगदंबा केलेला आहे बघू. आज देवपूजा कारभारीने केलेली आहे, मी नाही केलेली. किती फुलं घातले.
आठवड्यातून एकदा कारभारींची सुट्टी असते ना, तेव्हा कारभारी देवपूजा करतात. थोडीशी दरवाजे बिरवाजे कपाटे नुसते पुसायची राहिलेली, पण ॲक्शन कशी करतात आहे की अख्ख्या घराची साफसफाई ह्यांनी केलं असल्यासारखं, बाबा बायको किती जाच करते असं सगळं त्यांचं दाखवून असतं.
ती बघू तोंड तोंड बघू. कसले आहे तो, सगळी साफसफाई मी केली, फक्त याला एवढं दाखवत की किती सगळं घर साफ करून झाले.
किती ते ऍक्टिंग, किती ते ऍक्टिंग, कसले रडून दाखवतात ते, कसले खोटारडे आहेत.
नालायक कुचके. लय लय टाकते की नवऱ्यानं माझ्या लय काम केलं बाबा. <laughs> आयुष्यभर एवढी ऍक्टिंग एवढी.
चला, हसत खेळत सणासुदीची आमची सगळी साफसफाई झालेली आहे. क्लिअर, एकदम फुल टू क्लिअर झाले घर, एकदम शायनिंग शायनिंग झालेलं आहे. ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार आमचं घर झालेलं आहे. कडप्पा वगैरे बाटल्या. आणि हे बघा, हे पिशव्याचं गटूळ सगळ्यांच्या घरात बघायला भेटल. हे वर राहिलेले प्लास्टिकचे डबे सगळ्यांच्या घरात. पण कसलं भारी आमचं कपाट चमकते एकदम, किचन जागूर मागूर स्वस्तिक वगैरे सगळं काय काढून झालेलं आहे. दसऱ्यासाठी तयार आहे, घटस्थापनेसाठी तयार आहे. आता उद्या घरी आमच्या देवी येईल. उद्या म्हणजे आलीच आहे, फक्त व्हिडिओ टाकायला लेट झालेला आहे. परत भेटू.